नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम आर Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी सामाजिक समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस गृहपाल आणि अधीक्षक पदासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास एम आर Academy YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्या मोबाईलवर नक्कीच उपलब्ध होतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहे? तर या ठिकाणी डी हे ऑप्शन योग्य आहे. व्ही अनंत नागेश्वर श्वरन हे भारताचे आर्थिक मुख्य सल्लागार आहेत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे? भारत आणि कोणत्या दे- <clears throat> कोणत्या देशादरम्यान मैत्री महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे? तर नेपाळ या देशादरम्यान. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाच्या मार्गदर्शन तत्वानुसार कोणत्या वर्षापर्यंत कुष्ठरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? तर या ठिकाणी दोन हजार तीसपर्यंत. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, आर्थिक पाहणी अहवालानुसार स्वतःच्या करवसुली राज्याचा यादीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? तर या ठिकाणी तेलंगणा हे राज्य प्रथम स्थानी आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे मित्रांनो, पहिले रायसीनमध्ये पूर्व संमेलन खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केले होते? तर या ठिकाणी ए हे ऑप्शन योग्य आहे. संयुक्त अरब अमिराती या देशामध्ये. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसमधील आयोजित परेडमध्ये सर्वोत्तम चित्रपट कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर या ठिकाणी सी हे ऑप्शन योग्य आहे. उत्तर प्रदेश या राज्याला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, गुन्हे सिद्धतेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू होणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर या ठिकाणी ए हे ऑप्शन योग्य आहे. महाराष्ट्र राज्य हे देशातील पहिले राज्य आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, नेव्हिगेशन सॅटेलाईट इन्व्हेस झिरो पॉईंट दोन हे भारतीय अंतराळ संशोधन केंद्राची कितवी मोहीम आहे? तर या ठिकाणी सी हे ऑप्शन योग्य आहे.
शंभरवी मोहीम आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, देशातील पहिली सेमीकंडक्टर प्रकल्प कोणत्या ठिकाणी होत आहे? तर या ठिकाणी ए हे ऑप्शन योग्य आहे, अहमदाबाद या ठिकाणी होत आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या कोणात्या कोणत्या हस्ते fast track emission trust travel प्रोग्रामचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर या ठिकाणी ए हे ऑप्शन योग्य आहे, अमित शहा गृहमंत्री. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, युनिसेफच्या अहवालानुसार बाल उपासमारीचे सर्वाधिक प्रमाण कोणत्या देशात आहे? तर या ठिकाणी बी हे ऑप्शन योग्य आहे, सोमालिया या देशामध्ये आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, जगात जी डी पीच्या मानांकन यादीत भारताचा कितवा क्रमांक आहे? तर या ठिकाणी चौथा क्रमांक आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, जागतिक पहिले गिधाड संवर्धन व प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर या ठिकाणी ए हे ऑप्शन योग्य आहे, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आले आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, शाश्वत विकास अहवाल दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? तर या ठिकाणी जर्मनी हा देश प्रथम स्थानावर आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, चीनला मागे टाकून कोणता देश भारताचा चौथा मोठा निर्यात बाजार बनला आहे? चीनला मागे टाकून कोणता देश भारताचा चौथा मोठा निर्यात बाजार बनलेला आहे? तर डी हे ऑप्शन योग्य आहे, ब्रिटन हा देश आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या दोन नद्या दरम्यानचा प्रदेशाला पंजाब हिमालय म्हणतात? कोणत्या दोन नद्या दरम्यानच्या प्रदेशाला पंजाब हिमालय म्हणतात? तर सिंधू व सतलज नदीच्या. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा मित्रांनो, पश्चिम आणि वाव वायव्य भारतामध्ये आणि उष्ण कोरडे व धुळीचे वेगाने वाहणारे वाऱ्यांना डॅडॅ डॅडॅस म्हणतात. या ठिकाणी लू वारे असे म्हणतात. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा मित्रांनो, शंभू महादेवाचे डोंगर रांग टिंबटिंब नद्याच्या दरम्यान आहे. तर भीमा कृष्णा या दोन नद्याच्या दरम्यान आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील एकोणीसशे साठ आणि दोन हजार वीसमधील एकूण प्रशासकीय विभाग अनुक्रमे टिंब टिंब व टिंब टिंब आहे. तर या ठिकाणी बी हे ऑप्शन योग्य आहे.
बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते मध्यवर्ती बँकेच्या गुणात्मक व पत नियंत्रणाचे साधन नाही? तर या ठिकाणी डी हे ऑप्शन योग्य आहे, खुल्या बाजारातील व्यवहार. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील संविधानातील अनुच्छेद अर्थसंकल्पाची परिभाषा केली आहे. तर या ठिकाणी ए हे ऑप्शन योग्य आहे, अनुच्छेद एकशे बारा ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, केंद्र सरकारच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे संघटन हे समृद्धी हे अभियान चालवले जाते? तर या ठिकाणी सी हे ऑप्शन योग्य आहे, ग्रामीण विकास मंत्रालयाच्या माध्यमातून. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, अन्न कचरा निर्देशांक अहवाल दोन हजार चोवीस केला आहे. तर तेवीस नंबरचं उत्तर आहे संयुक्त राष्ट्रसंघ पर्यावरण कार्यक्रम. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाहत आहोत आपण तेवीस नंबरचा मित्रांनो, The Indian Navy at seventy five Reminiscing the Valleys या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे, शोभा डे या लेख या पुस्तकाचे लेखक आहे शोभा डे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पुढीलपैकी पुंज क्वांटम कण ह्या शब्दाची निर्मिती कोणी केली आहे? तर या ठिकाणी सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे, एल ई ब्रूस यांनी ही निर्मिती केली आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील शहरांचे थ्री डी नकाशे तयार करण्यासाठी सर्वे ऑफ इंडियाचे कोणत्या कंपनीसोबत करार केला आहे? तर बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे, इन्फोसिस या कंपनीसोबत करार केलेला आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, उस्ताद रशीद खान यांचे घराणे कोणते होते? उस्ताद रशीद खान यांचे घराणे रामपूर सहस्वास रामपूर सहस्वान हे त्यांचे घराणे होते. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्याने दारिद्र्य निर्मूलनासाठी अरुणोदोई ज टू पॉईंट झिरो ही योजना सुरू केली आहे? तर या ठिकाणी सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे, मिझोराम. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सूर्यकिरण या हवाई कसरती करणाऱ्या गटाचे बोधवाक्य का आहे? सूर्यकिरण या हवाई कसरती करणाऱ्या गटाचे बोधवाक्य का आहे? तर ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे, सदैव सर्वोत्तम हे बोधवाक्य आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक या ठिकाणी एकोणतीस नंबर तर आपण पाहणार होतो मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य, अनुच्छेद एकशे अडुसष्ट, अनुच्छेद एकशे अडुसष्ट बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस तीस नंबर तर असा आहे मित्रांनो, राज्याच्या महाधिक्याची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला? महा राज्याच्या महाधिक्याची निवड करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या ठिकाणी राज्यपाल यांना आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.